2009ला शिक्षण हक्क कायद्याचं महाराष्ट्र सरकारनं स्थापन केला. त्यानंतर गेले 26 वर्ष ह्या शिक्षण हक्क कायद्यानुसार जे काय प्रवेश मिळाले ते खरोखर त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी आहे का, की जे ॲडमिशन्स होतात की जी काय फी स्ट्रक्चर शाळा घेतात याच्यामध्ये काही तफावत राहते का? ह्या संदर्भात आज kolhapur जिल्ह्यामधले आम आदमी पक्षाचे जे काय कार्यकर्ते आहेत किंवा त्यांच्या पक्षाचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांनी आज शिक्षण अधिकारी डॉक्टर मीना शेंडकर यांना निवेदन दिलं आहे. आणि नेमकं आज त्यांच्या निवेदनाचा आणि आज त्यांच्या भेटण्याचा आणि किंवा मिटिंग करण्याचा काय हेतू होता त्यांच्याकडे जाणून घ्या. सर नमस्कार. आज आपण ज्या संदर्भात भेटला तर त्याच्या जो आरटीई कायदा आहे म्हणजे शिक्षण हक्क कायदा 2009मध्ये याच्यामधले काही लूप होल्स आहेत किंवा फी स्ट्रक्चर आहेत, या फी स्ट्रक्चरचा फायदा काही खाजगी शाळा घेतात की जे गोरगरिबांचा दुर्बल घटकासाठी जी तरतूद केलेली आहे कायद्यामध्ये, याच्यामध्ये कोणकोणते लूप होल्स आहेत आणि जे तुम्ही आज जिल्हाधिकारी माननीय जिल्हाधिकारी निदर्शन आणून दिली?
आज शिक्षणाधिकारी मॅडमबरोबर चर्चा झाली. यामध्ये आम्हाला असं निदर्शनास आलं, kolhapur जिल्ह्यामध्ये खरं तर 3400 जणांनी, 3400 विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी RTमधनं ते एलिजिबल होते ॲडमिशनला, पण फक्त 2200 जणांचं ॲडमिशन झालं आणि वरच्या 1200 लोकांचं या ठिकाणी असं नमूद केलं गेलं की ही लोकं आमच्याकडे आलीच नाहीत, हे not approached. ह्या सगळ्या नॉट अप्रोचच्या आकड्यांमध्येच काळबेर आहे. हे जे खाजगी माफिया जे झालेले आहेत ह्या माफियांना त्या ठिकाणी जर समजा एखादा गरीब सामान्य विद्यार्थी त्यांच्याकडे गेला तर त्यांना असं सांगितलं जातं की आमच्याकडं अमुक अमुक एवढी फी आहे, तो तेवढी फी तो विद्यार्थी आणि तो पालक भरू शकत नाही. समजा एक 50,000 फी असं सांगितलं जातं आणि त्याला परत पाठवलं जातं आणि ह्यांच्या डेटामध्ये सांगितलं जातं की not approached, म्हणजे हा पालक किंवा विद्यार्थी आम्हाला आमच्याकडे आलेलाच नाही. तर हे जे काळंबेर आहे हे तपासण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी मॅडमना सांगितलं की याची चौकशी झाली पाहिजे. मॅडमनीसुद्धा त्याच्यावरती सकारात्मक पाऊल घेतलेला आहे आणि या अनुषंगानं आम्ही आम आदमी पार्टी म्हणून त्या ठिकाणी फॉलोअप त्यांचा घेणार आहोत. आणि जोपर्यंत 25% जो कोटा आहे, जो सर्वसामान्य गरीब आणि ह्याच्यातला मुलांसाठी आहे, तो जोपर्यंत विद्यार्थी 25% पूर्णपणे kolhapur जिल्ह्यातले ॲडमिट होत नाहीत, ॲडमिशन होत नाही, तोपर्यंत आम आदमी पार्टी त्या ठिकाणी सातत्यानं फॉलोअप घेत राहील.
kolhapur जिल्ह्यामध्ये अशा किती शाळा आहेत की जे तुम्हाला असं वाटतं की ह्या ठिकाणी ह्या गोष्टी इम्प्लिमेंटेशन होत नाही, म्हणजे असं मी नाव विचारतोय तुम्हाला डायरेक्ट, अशा किती शाळा आहेत खाजगी शाळा शिक्षण संस्था आहेत की जिथं जसे सर म्हटले की 1200 शाळा ह्या वर्षीच्या कोट्यामध्ये ॲडमिशन झाली नाहीत आणि यासाठी शासन स्तरावर कसे प्रयत्न होते आणि तसं कसे प्रयत्न होणे अपेक्षित असं तुम्हाला वाटतं?
kolhapur जिल्ह्यामध्ये जवळपास 328 शाळा आहेत ज्या आरटीई अंतर्गत येतात, पण याच्यामध्ये असं दिसून येतं आहे की RTEचा कोटा त्यांचा मंजूर आहे, पण तेवढा आकडा त्याच्यामध्ये निदर्शनास येत नाही त्यांच्या आकडेवारीमध्ये. मग तो काय येत नाही? RTEचा त्यांना तो ॲक्ट लागू आहे का नाही? तर याबाबत आम्ही मॅडमना विचारणा केलेली आहे. मॅडमने त्याच्याबाबत सांगितलेलं की ह्याची चौकशी करतो आम्ही आणि ज्या इतर शाळा आहेत ज्या RTE अंतर्गत नाहीत पण मान्यता प्राप्त आहेत, अशा शाळासुद्धा आम्ही शोधून काढू आणि त्यांना RTE अंतर्गत आणू असं आश्वासन दिलेलं आहे.
गोरगरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी राबवलेला हा कायदा, ह्या ज्या खाजगी शाळा जर अशा पद्धतीने ह्या कायद्याचा दुरुपयोग होत असेल तर शासन स्तरावर या ठिकाणी त्यांनी जो जसा GR काढला त्याच पद्धतीनं त्या शाळेच्या बाबतीत कडकपणे GR काढून त्या फी स्ट्रक्चर आणि एकंदरीत त्या शाळांनी मिळणारी सुविधा आहे किंवा RTE संदर्भात जो काय त्यांचा म्हणजे प्रसार होणं गरजेचं आहे ते होणं गरजेचं आहे.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.